मला बत्तीसाव्या वर्षी कॅन्सर झाला. नोकरी करत असताना घर देखील सांभाळलं, पण या सगळ्याचा उपयोग तरी काय झाला? मीच राहणार नाही तर हे सगळं सगळं व्यर्थ आहे. नमस्कार, मी विनिता. तर मला एक कमेंट वाचून ह्यावर व्हिडिओ करू असं वाटला. तर एका महिलेची कमेंट आहे, ती पुण्यात राहते. दुसऱ्या चॅनलवरून मी ही कमेंट वाचली आणि त्या विषयावर आपण बोलायचं असं मी ठरवलं. तर बत्तीसाव्या वर्षी तिला नाव मी घेणार नाही, नाव माझंच घेतं, माझेच घेते मी नाव. तर बत्तीसाव्या वर्षी मी जॉब करत होती, मी नोकरी के जॉबबरोबर संसार देखील केला, मुलं सांभाळली, सासू सासऱ्यांचं केलं आणि पतीच्या देखभाल केली. याच्यातून मी काय उपयोग काय केला? आता मीच जर राहणार नाही तर या संसाराचा काय उपयोग आणि या सगळ्यांचा काय उपयोग? तर का नाही मी हे केलं, स्वतःवर का नाही लक्ष दिलं आणि मी इतर स्त्रियांप्रमाणे पूर्ण आयुष्य देखील जगले असते. तर नमस्कार, मी विनिता या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वा स्वागत करते. तर मला ही कमेंट आलेली होती आणि या कमेंटवरून आपण या चॅनलवर आपण महिलांसाठी थोडं दोन शब्द मोटिवेशन बोलावं असं मी ठरवलं. म्हणून मी आता तुमच्यासमोर बत्तीसाव्या वर्षी या महिलेला कॅन्सर झाला त्याबाबत मी बोलणार आहे. काय असतं ना, आपण संसाराकडे एवढं लक्ष देतो, एवढं लक्ष देतो की स्वतःचं लक्ष आपण स्वतःवर देत नाही, स्वतःच्या शरीरावर लक्ष देत नाही. खानपीन असो की रात्रीची झोप असो की पौष्टिक आहार असो की सगळ्याच गोष्टी आपण स्वतःवर लक्ष देत नाही. मग हे सगळं करून कुणासाठी करणार आहोत? जर आपणच राहणार नाही तर हा संसार, हा बारीक निरीक संसार करण्याचा उपयोगच काय होणार आहे? आपली मुलं वाऱ्यावर सुटतील, आपल्या पतीला दुसरी बायको भेटेल, सासू सासऱ्यांना दुसरी सून भेटेल, घर सांभाळण्यासाठी दुसरी बाई येऊ शकते, पण आपलं स्थान जे आहे ते आपल्या मुलांना भेटायला पाहिजे ते भेटणार नाही. मुलांचं जे प्रेम आहे आईकडनं भेटणारं ते भेटणार नाही. मुलांची खूप ताडातोडी होईल आईविना. आणि दुसरी गोष्ट, मी स्वतःच ह्या जगातून जाईल, काय उपयोग माझ्या या सगळ्या गोष्टींचा? हे सगळं बारीक निरीक संसारासाठी कुणासाठी करायचं? मग मी ठरवलं आहे, म्हणजे मी ठरवलं आहे असं असं ती म्हणते. तिला आता कॅन्सर झाला आणि तिने आत्ता ठरवलं की मी या सगळ्यातून बाहेर पडणार, मी नित्य नियमाने व्यायाम करणार, जे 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 मी कुटुंबाला खाऊ घालते मी ते खाणार. पूर्वी मी काय करायची, मुलांना द्यायची, पतीला द्यायची, पण मी ती वस्तू खायची नाही. आता मी ते करणार. मला या कॅन्सरमधून बाहेर पडायचे आहे, मला माझ्या मुलांसाठी जीवन जगायचे आहे आणि माझ्या कुटुंबासाठी मला उभं राहायचे आहे, मला स्वतःसाठी उभं राहायचे आहे, मला स्वतः जगायचे आहे. मी हे सगळं जे साठवून ठेवलेलं आहे ते माझ्यासाठी आहे, मला ते भोगायचे आहे. आपलं कुटुंब, आपलं घर, आपला परिवार आपण गेल्यानंतर काय, आपण एक दिवस गाव जातो, गावी जातो तर त्या कुटुंबाची कशी अवस्था होते आणि मी जर कायमची गेली तर ह्या कुटुंबाची कशी अवस्था होईल, तिने हे असं शॉर्टमध्ये क कमेंटमध्ये लिहिलेलं आहे. तर खरंच आहे ना, महिला स्वतःवर लक्षच देत नाही, फक्त मुलं, संसार आणि जमापुंजी करण्यामध्ये लागतात की हे साठवलं पाहिजे, ते साठवलं पाहिजे, एक दिवस जायचंच आहे. मग हे साठवून साठवून आपणच जर नाही राहणार तर ते कुणा कुणाचं काय कामाचं आणि काय उपयोगाचं. त्यामुळे महिलांनी, आपल्या बहिणींनी, आपल्या मुलासां मुलांसाठी किंवा आपल्या पतीसाठी, आपल्या संसारासाठी स्वतःला व्यवस्थित ठेवलं पाहिजे. एक स्त्री चांगली असली की सर्व कुटुंब खुश आणि आनंदी असते. म्हणजे चांगली असली म्हणजे शारीरिक रूपाने आणि मानसिक रूपाने तिच्या एखाद्या कुटुंबातला व्यक्ती तिच्या छळ करतो, तिची मानसिक अवस्था घालवते, ते कुटुंबावर अजिबात लक्ष देऊ शकत नाही. तशीच अवस्था आपण शारीरिक आपली तब्येत चांगली ठेवली तर आपण सर्व कुटुंबाला शेवटपर्यंत आपण आजी होणार, आपण पण नातू पंतू बघणार. त्यामुळे आपण सगळ्या महिलांनी मी हात जोडून विनंती करते की खरंच आपली काळजी घेत चला. आपल्या विना आपल्या कुटुंबाची खूप भयंकर हाल होणार आहेत. म्हणून कॅन्सरमधून आपल्याला निघता येतं. थंडी तापसारखा कॅन्सर आहे, हा आजार काही जास्त मोठा नाही, फक्त आपण ती सर्व गोष्टी पाळल्या पाहिजे. पहिल्या स्टेजवर असला, लवकर आपण त्याची निदान सापडलं की आपण नक्कीच या कॅन्सरच्या आजारामधून निघू शकतो. नियमित पहिली गोष्ट संतुलित आहार घ्या, दुसरी गोष्ट पूर्ण झोप घ्या, तब्येतीची काळजी घ्या, नियमित व्यायाम करा. तुम्ही गोळे औषधे वेळेवर घेतले की कॅन्सरमधून आपल्याला नक्कीच निघता येतं. हा व्हिडिओ आपल्या बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या भावांपर्यंत सुद्धा, जेणेकरून त्यांच्या बहिणी त्यांच्या कुटुंबातल्या स्त्रिया बघतील आणि हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांना थोडं मार्गदर्शन भेटेल. तर आपल्याला आपल्यासोबत काय घेऊन जायचे आहे हे आपण आपलं ठरवायचे आहे. आपल्याला संपत्ती घेऊन जायची नाही किंवा धनद्रव्य घेऊन जायचे नाही. आपल्याला हे श- शरीर आहे आपल्या कुटुंबासाठी झिंजवायचे आहे आणि देवाला देवाने दिलं तसंच आपल्याला ते परत द्यायचे आहे. तर पुन्हा भेटूया एका चांगल्या सुंदर विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना माझ्या राम राम.
हम लड़कियां पूरी कोशिश करती है कि हम अच्छी बेटी, अच्छी बहन, अच्छी बीवी, अच्छी बहू सब कुछ बने. क्यों? ताकि हमारा पति हमारे साथ प्यार से रहे.
और मैं ये बात मानती हूँ और ये बात जानती हूँ कि अगर किसी लड़की को उसके पति से पूरा प्यार मिल रहा है, पूरा सम्मान मिल रहा है, सम्मान दो तरीके से होता है, पब्लिक में भी और प्राइवेट में भी। ये नहीं है कि पब्लिक में तुम दुनिया को दिखाने के लिए उसका हाथ पकड़ के चल रहे हो, बाबू शोना कर रहे हो, और प्राइवेट रूम में आके तुम उसके साथ गाली गलौज कर रहे हो। इज्जत अगर अपने घर के अंदर नहीं है तो उस इज्जत का कोई फ़ायदा नहीं होता।